नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आता लवकरच आषाढी एकादशी येईल, तर आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण पाहणार आहोत संत सखुबाई. संत सखुबाई कृष्णा नदीच्या तीरावर करवीर नावाचे करवीर नावाचे तीर्थक्षेत्र आहे. फार वर्षापूर्वी तिथे सखूचे सासर होते. तिच्या पतीचे नाव होते दिगंबर. तिच्या घरी तिची सासूही राहत असे. तिची सासू फार खाष्ट होती. ती सखूला फार त्रास देत असे. तिचा हर प्रकारे छळ करत असे. तिला उपाशी ठेवत असे. मारहाणही करत असे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तिची सासू तिला कामाला झुपून ठेवी. सारे काम करूनही सासूची बोलणी ही नित्याचीच असत. सखू मात्र हे सारे निमूटपणे सहन करी. भोली बाबळी सखू काम करताना नेहमी विठ्ठलाचे स्मरण करी. तिच्या मुखी सारखे पांडुरंगाचेच नाम असे. सखुबाई या विठ्ठलाच्या निस्सीम भक्त होत्या. त्यांची महाराष्ट्र राज्यातील प्रसिद्ध भक्तामध्ये गणना होते. सखुबाई स्वभावाने जितक्या विनम्र होत्या त्यांच्या विपरीत त्याच्या विपरीत त्यांची सासू आणि नवरा स्वभावाने तितकेच दुष्ट होते. या सर्व परिस्थितीला देवाची देणगी मानून सखुबाई आपले काम करत होत्या. एकदा काय झाले, आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरीला जाणारी दिंडी तिच्या गावी आली. दिंडी कृष्णेच्या तीरावर थांबली. तेथे वारकऱ्यांचे भजन चालू झाले. महाराज कीर्तन करायला उभे राहिले. नेमकी त्याच वेळी सखू नदीवर पाणी भरण्यासाठी आली पाणी भरण्यासाठी आली होती. कीर्तनकार पंढरीचा महिमा वर्णू लागले. पांडुरंगाची थोरवी गाऊ लागले. विठ्ठल नाम कानावर पडताच सखूने लक्ष सखूचे लक्ष तिकडे गेले. महाराजांचे कीर्तन ऐकण्यात ती तल्लीन झाली. सर्व वारकऱ्यांना पाहून तिलाही पंढरीला जावेसे वाटू लागले. तिला विठ्ठल दर्शनाची अनिवार्य ओढ लागली. काही झाले तरी आपण पंढरपूरला जायचेच असे तिने ठरवले. त्या निश्चयाच्या भरात सखूने आपली घागर शेजारणीजवळ दिली आणि घरी नेऊन देण्यास सांगितले. ती दिंडी समवेतच पुढे निघाली. विठ्ठल नामाच्या जयघोषात सखू अगदी दंग झाली. इकडे शेजारणीने सखूच्या घरी घागर नेऊन दिली. सासूने शेजारणीला विचारले, सखू कुठे गेली? शेजारणीने सारे वृत्त कथन केले. ते ऐकून सासूला फारच राग आला. संतापाने ती लाल झाली. तिने लगेच आपल्या मुलाला बोलावून घेतले आणि ताबडतोब सखूला घेऊन येण्यास सांगितले. दिगंबराने भराभर चालत जाऊन दिंडी गाठली आणि सखूला मारझोड करतच घे घरी घेऊन आला. दोघांनी मिळून तिला एका खोलीत कोंडून ठेवले. तिला अन्न पाणीही द्यायचे नाही असे त्यांनी ठरवले.
सखूला वाईट वाटले ते या गोष्टीचे की आता पांडुरंगाचे दर्शन होणार नाही. तिने पांडुरंगाचा धावा चालू केला. व्याकुळ होऊन ती पांडुरंगाला आळवू लागली. बा रे पांडुरंगा केव्हा भेट देसी, झाले मी परदेसी तुजवीन. तुजवीन सखा मज कोणी नाही, वाटते चरणी घालावी मिठी. ओवाळावी काया चरणावरुनी, तेव्हा चक्रपाणी भेटशील. सखूची निस्सीम भक्ती आणि भोळ्या भावामुळे पांडुरंग तिच्यावर प्रसन्न झाले. पांडुरंगाने रुक्मिणीला सारी खरी गोष्ट सांगितली आणि स्त्रीवेश घेऊन तो सखूपाशी आला. सखूच्या बंद खोलीत जाऊन त्या स्त्रीने तिची विचारपूस केली आणि आपणही पंढरपूरचे वारकरी असल्याचे तिने सांगितले. तेव्हा सखूने आपली सारी व्याकुलता तिच्यासमोर व्यक्त केली. त्या स्त्रीने तिला सांगितले की तू पंढरीला जाऊन ये, पांडुरंगाचे दर्शन घेऊन ये, तोपर्यंत मी इथे राहून मी इथे राहीन. हे ऐकून सखूचा आनंद गगनात मावेनासा झाला. सखू पंढरपुरास आली. पांडुरंगाचे रूप बघून धन्य धन्य झाली. तिला जीवनाचे सार्थक झाल्यासारखे वाटले आणि तिथेच तिने आपले प्राण ठेवले. दिंडीस आलेल्या तिच्या गावकऱ्यांनी तिचे अंत्यसंस्कार केले. इकडे एकादशी झाल्यावर दिगंबराने सखूच्या खोलीचे दार उघडले. सखूच्या रूपातील पांडुरंग सखूची सारी कामे करू लागला. तिच्या सासूने सांगितलेली सारी कामे पांडुरंग निमूटपणे करत असे. इकडे रुक्मिणीला चिंता वाटू लागली की सखू पुन्हा गेलीच नाही तर विठ्ठल तिच्या घरीच अडकून राहील. रुक्मिणीने सखूची राख आणि अस्थी एकत्र केल्या आणि सखूला जिवंत करून घरी पाठवून दिले. सखू घरी पोचताना वाटेतच तिला पांडुरंगाच्या वेशातील सखू भेटली. इकडे ज्या गावकऱ्यांनी सखूचे अंत्यसंस्कार केले होते ते सखूचे घरी सखूच्या घरी आले. ते सखू त्यांना घरकाम करताना दिसली. त्यांना आश्चर्य वाटले. त्यांनी सखूच्या नवऱ्याला आणि सासूला सारा वृत्तांत सांगितला. तो ऐकून त्यांनी सखूला खरा प्रकार काय आहे ते विचारले. सखूने सारी घटना कथन केली. ती ऐकून गावकरी स्तब्ध झाले. तिच्या नवऱ्याला आणि सासूला पश्चाताप झाला. सखूचे सारे भक्त विठ्ठलाची भक्ती करू लागले आणि आता ते सुद्धा वारीला जाऊ लागले. आपण पाहिलेच की पांडुरंग सोडून भक्ता घरी आला आणि संत सखूसाठी देव सखू झाला. अशा प्रकारे संत सखूबाई आज आपण ही कथा पाहिली. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. आणि पुन्हा एकदा सर्वांना येणाऱ्या आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.